परवानगी देण्यात आली होती मागच्या बैठकीवेळी, पण ह्या बैठकीत बसू दिलं नाही, काय सांगाल?
एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जिल्हा नियोजन समितीची बैठक सुद्धा मला वाटतंय काय असं लपून छपून घ्यायची काय आवश्यकता नाहीच आहे. मागच्या वेळेस सुद्धा मी विनंती केली होती की बाबा पत्रकाराला असू देत मध्ये, मला वाटतं आज सुद्धा काय उपस्थित राहायला, कारण काय जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत तिथं त्या ठिकाणी चर्चा होते. बाकीच्या काही गोष्टी ज्या असतात की नेमकं कुणाचं चुकतंय, प्रशासनाचं चुकतंय, लोकप्रतिनिधीचं चुकतंय, अधिकाऱ्याचं चुकतंय, मला वाटतं ह्याच्या बाबतीतला सुद्धा सुतोवाच तुम्हाला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकी बैठकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिल्ह्याच्या दृष्टीनं जिल्ह्याच्या विकासावर वर्षभर परिणाम करणारी कुठली कामं जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतनं त्या ठिकाणी होणार आहेत किंवा त्याची तरतूद चाललेली मला वाटतं सगळ्या पत्रकार बांधवांना त्या ठिकाणी कळू शकते. पण आज त्या ठिकाणी परवानगी का देण्यात आली नाही, मला वाटतंय जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचे अधिकारी सर्वस्वी पूर्णतः पालकमंत्री महोदयाचे असतात आणि माझी एक जिल्हा नियोजन समितीचा सदस्य म्हणून माझी कधीच हरकत राहिलेली नाही किंवा कुठलाही पत्रकार त्या ठिकाणी आला तर माझी कधीही त्या ठिकाणी हरकत राहणार नाही. उलट पक्षी आपण जर बघितलं असेल तर दिशा समितीची माझी बैठक असेल, आर डी एस एसची जिचा ज्याचा मी अध्यक्ष आहे त्याची बैठक असेल किंवा कुठल्याही शासकीय बैठका असतील तर मी सगळ्या पत्रकारांना त्या ठिकाणी सोबत घेऊन त्यांच्या समक्ष या बैठका मी कंडक्ट करायचं काम गेली पाच वर्ष अखंडपणे करतोय. आपल्या माध्यमातून निश्चितपणे जेव्हा कधी पुढची जिल्हा नियोजन समितीची बैठक होईल त्यावेळेस निश्चितपणे आम्ही आग्रह धरू किंवा जिल्ह्याच्या पत्रकारांना सुद्धा ह्या ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो त्यांना सुद्धा त्या बैठकीत उपस्थित राहायची परवानगी दिली गेली पाहिजे.